निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
संगमनेर तालुक्यातील साकूर येथील मुस्लिम आणि सर्व समाजातील बांधवांनी एकत्रित येत ईद ए मिलाद जुलूस साजरा करण्यात आला. ईद ए मिलाद संदर्भात इस्लाम धर्मात अनेक समजुती प्रचलित आहेत. मुस्लिम समाज हा दिवस मोहम्मद पैगंबर यांचा जन्म म्हणून साजरा करतात, तर दुसरीकडे असे काही लोक आहेत जे मोहम्मद पैगंबर यांचा दिवस मृत्यू झाला असे मानतात. या कारणास्तव याला बाराह वफत देखील म्हणतात. इस्लाम धर्मात असे मानले जाते की अल्लाह या वेळोवेळी आपले दूत पाठवत असतो, जे लोकांना योग्य मार्गावर जाण्याचा सल्ला देतात, अल्लाहचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्याचा सल्ला देतात. मोहम्मद पैगंबर यांच्याबद्दल सांगायचं झालं तर ते अल्लाहचे शेवटचे दूत म्हणून ओळखले जातात. मोहम्मद पैगंबर यांना त्यांच्या आयुष्यात खूप संघर्षाचा सामना करावा लागला आणि समाज सुधारण्याच्या त्यांच्या प्रवासात त्यांनी अनेक चढ उताराचा सामना केला, म्हणून दिवस त्यांच्या नावानं समर्पित करण्यात आला आहे. मोहम्मद पैगंबर यांचा जन्म सौदी अरेबियातील मक्का येथे झाला. 570मध्ये त्यांचा जन्म झाला असे मानले जाते. भारताव्यतिरिक्त बांगलादेश, रशिया, जर्मनी, श्रीलंका यांसह अनेक इस्लामिक देशांमध्ये ईद ए मिलाद हा सण साजरा केला जातो. पटेल वस्ती, वाघवस्ती, साकूर चौफुली, बस स्टँड, जुनी बाजारपेठ, पटेल गल्ली, मोमीन गल्ली, कुंभार गल्ली येथे भव्य दिव्य मिरवणूक जुलूस काढण्यात आला. यावेळी सलमान बिल्डर, शाहरुख मोमीन, गनीभाई मोमीन, छोटूभाई भाई मोमीन, कलीम पटेल, शोएब मोमीन, फयाज मोमीन, सोहेल मोमीन, शाहरुख मोमीन, वसीम पटेल, सद्दाम पटेल, शादाब मोमीन, तौफिक मोमीन, सलमान मोमीन, आयान मोमीन, अझीम मोमीन, नदीम भाई, साकूर येथील मुस्लिम यंग पार्टी समाजातील युवक तरुण सहभागी झाले होते.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.